नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आपलं एक महिना कंप्लीट होऊन गेलेला आहे. तर आपण हे बकेट घेतलेलं आहे. या बकेटमध्ये आपण या ड्रममधलं हे असं आपण भरून घेऊन त्याच्यामध्ये आपण गाळण करणार आहेत. गाळण करत असताना तुम्हाला हे आपण काय तयार केलेलं आहे, तर यापूर्वी तुम्ही माझ्या या चॅनलवरती तुम्ही video बघितला असेल. आणि अशा प्रकारचं आपल्याला इथं गाळण करून घ्यायचं आहे. हे आपण बनवलेलं आहे आळीसाठी खास आपण दशपर्णी अर्क. तर हे दशपर्णी अर्क आपला तयार झालेला आहे आणि यामध्ये राहिलेला जो चोथा जो आहे या चोथ्याचा आपल्याला इथं बाहेर काढून चोथा टाकायचा आहे. पूर्णपणे ह्या चोथा बाहेर काढायचा आहे आणि राहिलेला जे द्रावण आहे ते आपल्याला दशपर्णी अर्क आहे. हे आपल्याला आळीसाठी एकदम विषारी असं द्रावण तयार झालेलं आहे. आपण हात बुडवलेला आहे, पण नंतर आपण हात याचा साबणाने स्वच्छ असं धुणार आहोत, कारण हे पूर्णपणे विषारी आहे. 7 प्रकारच्या झाडपाल्यापासून, त्याला शेळीसुद्धा खात नाही अशा झाडपाल्यापासून आपण बनवलेलं हे अर्क आहे. या अर्काची किंमत तुम्ही मार्केटमध्ये किती पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.